मुंबईतील ऐतिहासिक वारसा आणि नागरी समस्या यांच्यातील संघर्ष पुन्हा एकदा चर्चेत आलाय, कारण mumbai महापालिकेने दादर पश्चिमेतील प्रसिद्ध कबूतरखाना हलवण्याचा विचार केलाय. एकोणीसशे तेहतीस मध्ये पाण्याचे कारंज म्हणून बांधण्यात आलेल्या या जागेवर नागरिकांनी कबुतरांना दाणे द्यायला सुरुवात केली व ही जागा कबुतरांसाठी अनधिकृत खाद्य केंद्र बनली. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे स्थानिकांना आरोग्यविषयक तक्रारी वाढल्या. घरांच्या खिडक्या आणि गॅलऱ्यांमध्ये कबुतरांचा वावर वाढला असून विष्ठेमुळे परिसर अस्वच्छ होत आहे. नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. लहान मुले आणि वृद्ध नागरिकांना श्वसनाचे विकार जडत आहेत. यामुळेच मनसेने दोन हजार सतरा साली कबूतरखाना बंद करण्याची मागणी केली होती. गेल्या पाच ते सहा वर्षांपासून मनसेकडून या मागणीचा पाठपुरावाही केला जात आहे. त्यावेळी भाजपने त्याला विरोध केला होता. कबूतरखाना हा mumbai शहराच्या इतिहास आणि वारशाचा भाग आहे. काही समाज कबुतरांना दाणे देत असल्याने धार्मिक भावनाही या वास्तूशी निगडीत आहेत, असा दावा भाजपने केला होता. परंतु आता दादर पश्चिमेतील प्रसिद्ध कबूतरखाना हटवण्याच्या हालचाली अखेर mumbai महापालिका स्तरावर सुरू झाल्यात. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे होणाऱ्या आरोग्य धोक्याच्या तक्रारींमुळे हा कबूतरखाना वरळी अथवा प्रभादेवी येथे स्थलांतरित करण्याचा विचार महापालिकेने केलाय. हा कबूतरखाना मुंबईच्या वारशाचा भाग म्हणून कायम राहावा की नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने तो हलवावा, तुम्हाला काय वाटतंय? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing Marathiला फॉलो करा.